AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
धामणगाव आवारी गावातील चिंचखांड घाटात ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. हा दुर्दैवी प्रकार रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती. ट्रॅक्टर ऊस घेऊन अगस्ती साखर कारखान्याकडे जात असताना घाटात चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या घटनेत धुडकू कथा अहिरे वय 20 राहणार खर्डे तालुका चाळीसगाव यांचा मृत्यू झाला. तर उखा रतन मोरे राहणार पिंपरखेड तालुका चाळीसगाव व अजून एक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर भांडकोळी हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. मदतकार्य तातडीने सुरू. अपघात होताच स्थानिक नागरिक मदतीसाठी धावले. नामदेव कोंडीबा गावंडे यांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. घटनेची माहिती मिळताच अगस्ती साखर कारखान्याचे सतीश देशमुख, संजय राठोड, नथू राठोड, खंडू आवारी, संपत चौधरी, पप्पू नायकवडी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस आणि प्रशासनाची तत्परता. अकोले पोलीस स्टेशनचे महेंद्र गुंजाळ, संदीप भोसले, रोहिदास पावसे, सोमनाथ पटेकर यांनी घटनास्थळी पोहोचून मदत कार्यात सहभाग घेतला. ग्रामस्थ, ॲम्ब्युलन्स चालक गणेश हासे, बिरबल वाघचौरे तसेच दोन जेसीबीच्या मदतीने पहाटेपर्यंत बचाव कार्य सुरू होते. अपघातामुळे गावात हळहळ व्यक्त होत असून ऊस वाहतुकीच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाने अधिक उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.